हॅलो मित्रांनो, मी पराडा येथे महादेवाच्या दर्शनासाठी आलो आणि इथं बारा ज्योतिर्लिंग आहेत बघा. बघू आपण कसे आहेत ते. आता दर्शनाला चाललो सर. आता बेलपत्र हे घेतलंय, चला जाऊ मग. पहा मंदिर इथं असे आहेत मित्रांनो. बारा ज्योतिर्लिंग म्हणून मंदिर प्रसिद्ध आहे. मग
आता ते हे झाले कधी?
आम्हाला जाऊ
हा एक मिनिट पाणी भरून.
त्याला धरून ये हाताला.
पाय पड दादा.
ही माझी आई आहे मित्रांनो. काय नाही, चल व्हिडिओ. हे पहा मित्रांनो, श्री दीर्घेश्वर महादेव मंदिर. एका जागेवर बारा ज्योतिर्लिंग आहेत. त्यानंतर केदारेश्वरनाथ मंदिर हे पहा. त्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिर. त्यानंतर श्री रामेश्वर मंदिर. त्यानंतर श्री ओंकारेश्वर मंदिर.
थोडा थोडा.
त्यानंतर श्री विश्वेश्वर मंदिर. त्यानंतर श्री भीमेश्वर मंदिर.
दे बापा. पाय पड. कमाल भाजी साखर खायची.
त्यानंतर श्री वैद्यनाथ श्री वैद्यनाथ मंदिर. त्यानंतर श्री नागेश्वर मंदिर.
पाया पडा.
त्यानंतर श्री महा महाकालेश्वर मंदिर. त्यानंतर पहा श्री मल्लिकार्जुन मंदिर. त्यानंतर श्री स्वामीनाथ मंदिर. तर पहा मित्रांनो असे तर पहा मित्रांनो, हे बारा ज्योतिर्लिंग मंदिर आहे आणि इथे एका जागेवर बारा ज्योतिर्लिंग आहेत मित्रांनो. आणि एकदा याच दर्शनाला, हा चौथा सोमवार आहे श्रावण महिन्यातला, यासाठी आलो होतो आम्ही दर्शनाला. चालेल. हे पहा मित्रांनो, माझी आई, हे माझ्या भावाचा मुलगा, हे माझा मुलगा वरती. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.